माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेताच यावेळी भुजबळांच्या येवला मतदारसंघातील संपर्क कार्यालयावर समर्थकांनी फटाके फोडत, पेढे भरवत एकच जल्लोष साजरा केला. "भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा जोरदार घोषणाबाजी यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या.
छगनरावजी भुजबळ साहेब हे 25 वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत आहे. जनतेचा त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे. मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं, संपूर्ण तालुका नाराज झाला होता. आज योगायोगाने त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळालं, हे तालुक्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाची बातमी आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते आणि तालुका भुजबळ साहेबांच्या आनंदामध्ये सहभागी असून त्यामुळे आता त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे येवला तालुक्याचा विकास होईल, सामान्य माणसाच्या काम होईल आणि त्यांना नागरी पुरवठा खातं मिळाल्यामुळे सर्वांना रेशन असं मोफत भेटेल अशी आमची अपेक्षा आहे. आदरणीय भुजबळ साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
भुजबळ साहेब एक ज्येष्ठ आमदार होते आणि ओबीसीचे देश देश पातळीवरचे नेते होते. भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळाल्यामुळे येवला मतदारसंघात विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व मतदारसंघ शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आमच्या सर्वांचे बाप म्हणजे छगन भुजबळ आणि अजितदादा पवार यांनी आमची जी मागणी होती साहेबांना मंत्रिपद देण्याची, अजितदादांना शतशः प्रणाम आहे आमचा एक भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता म्हणून. भुजबळ साहेब आगे.